नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पवार कुटुंबीय आणि विखे कुटुंबीय यांच्यामधील वाद. परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ जरी मोठे असले तरी रा राजकारणामधील बारकावे समजून घेण्यासाठी माझे व्हिडिओ पूर्ण जरूर पहा. तर मित्रांनो, नुकतीच काही दिवसांपूर्वी डॉक्टर सुजय विखेपाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विखे आणि पवार यांच्यामधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आले. आणि मग माझ्यासारख्या राजकीय जाणकारांनी जेव्हा हे सर्व सुरू कुठून झालं याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्यासमोर माहिती अशी आली की खूप वर्षांपूर्वी जेव्हा विखे कुटुंबीय हे त्यांचा कारखाना चालवत होते, विखे कुटुंबीय हे नगर जिल्ह्यामधील आणि पवार कुटुंबीय हे बारामतीचे, आणि त्याच लोणी प्रवरा ही विखेंची कर्मभूमी तर बारामती ही पवारांची कर्मभूमी. या लोणी प्रवरा नगर येथील कारखान्यामध्ये शरद पवार साहेबांचे मोठे बंधू हे नोकरीला होते आणि याच कारणामुळे शरद पवारांचं शिक्षण हे लोणी प्रवरा नगर येथील भागामध्ये झालेलं आहे. मित्रांनो, जेव्हा शाळा कॉलेज शिक्षण करत होते तेव्हाच त्यांनी त्यांच्या विविध चळवळींना सुरुवात केली होती आणि नंतर त्या काळी जेव्हा कॉंग्रेस पक्ष हा सर्वात प्रबळ पक्ष होता आणि विखे हे आधीपासूनच काँग्रेसमध्ये काम करत होते, तेव्हा नंतर शरद पवार सुद्धा काँग्रेसमध्येच काम करू लागले आणि दोन्हीही आपापल्या भागामध्ये चांगलं वर्चस्व प्रस्थापित करून होते. परंतु हळूहळू शरद पवारांचं वर्चस्व पक्षामध्ये वाढू लागलं आणि मग विखे आणि त्यावेळेसचे बाळासाहेब विखे आणि शरद पवार यांच्यामध्ये मतभेद व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत. त्यावेळेस एका मतदारसंघामध्ये विखे हे खासदार व्हायचे आणि दुसऱ्या मतदारसंघामधून इतर कोणीतरी काँग्रेसचा नेता खासदार होत असायचा. काही दिवसांनंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला तो मतदारसंघ राखीव झाला आणि मग विखेंच्या समोर हा प्रश्न पडला की आपण लढायचं कुठून. आणि मग दुसऱ्या मतदारसंघामधून जेव्हा विखेंनी पक्षश्रेष्ठींकडे तिकीट मागितलं तेव्हा त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि हे तिकीट कापण्यामध्ये शरद पवारांचा खूप मोठा हात होता असं बोललं जातं. आणि मग अधिकृत उमेदवाराच्या विरोधामध्ये बाळासाहेब विखे त्यावेळेस अपक्ष म्हणून निवडणूक लढले आणि ती निवडणुकीमध्ये बाळासाहेब विखेंना हार पत्करावी लागली. परंतु त्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब विखेंनी त्यांच्या विरोधातील तत्कालीन उमेदवार यशवंतराव गडाख यांच्या ज्या ज्या सभा होतात, ज्या ज्या मीटिंग होतात, जिथं कुठं कॉर्नर बैठका होतात, या सर्वाचं रेकॉर्डिंग स्वतःकडे करून घेतलं होतं आणि या रेकॉर्डिंगच्या आधारे ते निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कोर्टामध्ये गेले आणि मग त्यांनी ते सर्व पुरावे सादर केल्यानंतर न्यायालयाने न्यायालयामध्ये असं सिद्ध झालं की बराचसा प्रचार हा प्रलोभनं दाखवून जातीयवादी किंवा इतर जो निवडणूक आचारसंहितेमध्ये बसत नाही अशा पद्धतीने झालेला आहे आणि मग त्यामुळं यशवंतराव गडाख यांची यांना न्यायालयामध्ये हार पत्करावी लागली, त्यांची खासदारकी त्यावेळेस रद्द झाली आणि या सर्व प्रकरणामध्ये शरद पवारांना पराभवाला सामोरं जावं लागलं. नैतिकदृष्ट्या तेथे बाळासाहेब विखेंचा विजय झाला होता. मित्रांनो, हा वाद पुढे आणखीन वाढत गेला. नंतर जेव्हा दुसरा मतदारसंघ जो विखेंचा मतदारसंघ आहे तो राखीव झालेला होता, तेव्हा शरद पवारांचे त्यावेळचे निकटवर्तीय रामदास आठवले साहेब हे त्या रिझर्व्ह मतदारसंघामधून उभा होते आणि जेव्हा सर्वजण मिळून रामदास आठवले यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होते तरीही रामदास आठवले यांना त्या मतदारसंघामधून पराभवाचा सामना करावा लागला आणि असं बोललं जातं की त्या पराभवामध्ये बाळासाहेब विखे यांचा खूप मोठा हात होता. मित्रांनो, पवार आणि विखे कुटुंबियांचे मतभेद असे चालू होते आणि मग नगर जिल्ह्यामधील विखे कुटुंबियांचे जे विरोधक होते त्यांना बळ देण्याचं काम शरद पवार हे बारामतीमध्ये बसून करत होते आणि विखेंचं जे काही प्राबल्य आहे ते प्राबल्य कमी कसं होईल यासाठी ते एकही संधी सोडत नव्हते. आणि मग त्यावेळेसच शांत बसतील ते विखे कुठले आणि मग विखेंनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचे जे विरोधक आहेत, मग ते कॉंग्रेस पक्षातील असो किंवा अन्य पक्षातील असो, त्या सर्व विरोधकांना बळ देण्याचं काम सुरू केलं आणि मग शरद पवारांना जिथं जिथं कुठं नामोहरम करता येईल याची संधी विखेंनी सुद्धा सोडली नाही. अशामध्येच नंतर शरद पवारांनी कॉंग्रेस पक्ष सोडला आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची स्थापना केली. आणि मित्रांनो, दरम्यानच्या काळामध्ये मुळा प्रवरा म्हणून जी एक सहकारी संस्था होती ती विखेंच्या ताब्यात होती आणि दुर्दैवाने ती डबघाईला आली. डबघाईला आल्यानंतर त्यावेळेस शरद पवारांनी त्यावरती प्रशासकीय मंडळ आणलं आणि त्या सर्व संचालक मंडळाचे अधिकार तेव्हा काढून घेतले होते. मित्रांनो, हे प्रकरण बाळासाहेब विखेंच्या जिव्हारी लागलं आणि मग त्यांनी जी महाराष्ट्र सहकारी बँक आहे ती जी पवारांच्या ताब्यात होती आणि ही महाराष्ट्र सहकारी बँक संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना, साखर कारखान्यांना आणि सहकारी संस्थांना पतपुरवठ्याचं काम करायची. त्या शिखर बँकेवरती आपलं वजन वापरून तिथं प्रशासकीय मंडळ आणलं आणि तेथील संचालकांचे सर्व अधिकार संपुष्टात आणले. म्हणजे मागील कित्येक वर्षापासून एकमेकांना तोडीस तोड अशा प्रकारचं राजकारण करण्याचं काम पवार कुटुंबीय आणि विखे कुटुंबीय हे एकमेकांच्या विरोधात करत आले आणि कधी पवारांना विजय मिळाला तर कधी विखेंना विजय मिळाला. आणि अशामध्येच मित्रांनो नुकत्याच येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली, परंतु या आघाडीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील जे सध्या विरोधी पक्षनेते होते त्यांच्या मुलाला त्यांच्या भवितव्याविषयी चिंता होती आणि मग त्यांनी नेमकं कुठून लढायचं. मागील तीन वर्षापासून ते जो सध्याचा नगरमधील मतदारसंघ आहे जो ओपन्सला आहे तर तिथं तयारीला सुरुवात केली होती. तीन वर्षापासून डॉक्टर सुजय विखे हे घरोघरी जाणं, मतदारांमध्ये फिरणं, विविध स सण समारंभामध्ये जनतेमध्ये हजेरी लावणं इत्यादीला त्यांनी सुरुवात केली होती आणि त्यांची अशी इच्छा होती की आपण लोकसभा निवडणूक लढवावी. आणि मग जेव्हा कॉंग्रेस राष्ट्रवादी कॉंग्रेस यांच्या बैठका झाल्या तेव्हा तो मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्यामुळे आणि विखे हे काँग्रेसमध्ये असल्यामुळे अर्थातच तिथे सुजय विखे उभा राहू शकत नव्हते. कदाचित ते अपक्ष उभा राहू शकले असते, परंतु तशी रिस्क घेण्याऐवजी त्यांनी भाजपमध्ये जाणं पसंत केलं आणि आता येणाऱ्या काळामध्ये कदाचित ते भाजपकडून तेथील उमेदवार असतील, राष्ट्रवादीकडूनही तिथे कोणीतरी उमेदवार असेल आणि हा कित्येक वर्षापासूनचा विखे कुटुंबीय आणि पवार कुटुंबियांमधील वाद पुन्हा एकदा महाराष्ट्रभर चर्चेला जाणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की कोण बाजी मारते हे पाहणं रंजक ठरेल, कारण या निवडणुकीमध्ये पवार कुटुंबियाची सरशी होती का विखे कुटुंबियाची सरशी होते हे आपण सर्वजण पाहू. तुर्तास थांबतो, आजच्या पुरतं इतकंच. धन्यवाद.